असा आहे की जे नामदेव शास्त्री आहेत त्यांनी माफी मागायला पूर्ण यापुढे सूत्रसंचालन बोलते.
गढूळ वातावरण या जातीवादी विचाराने झालेलं आहे महाराष्ट्रात पासून, परंतु वारकरी शिकवण अशी नाहीये. जो आहे म्हणजे अतिशय खटकणारी गोष्ट झाली की बहुधा खूप कमी वेळा थारा नाही. काही प्रमुख पंथांपैकी एक वारकरी पंथ असा आहे की जातीपात दृष्टीने लाजीरवाणी गोष्ट आहे. संत तुकाराम महाराजांनी संत स्थापन झालेला आहे. जसा लिंगायत समाज आहे, महानुभाव पंथ आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंकित राष्ट्रवादी आध्यात्मिक व वारकरी आघाडी महाराष्ट्र राज्य. आजचा पत्रकार परिषद घेण्याचा आमचा मुख्य उद्देश आहे भगवानगडाचे महंत हरिभक्तपरायण नामदेव महाराज शास्त्री यांनी गुंडांचे उघडपणे समर्थन केले आहे, गुंडगिरीचे उघडपणे समर्थन केल्यावर त्यांना पाठिंबा दिला आहे. आमची वारकरी म्हणून त्यांना मागणी अशी आहे की पुढील आठ दिवसात त्यांनी समस्त वारकरी बांधवाची महाराष्ट्राची माफी मागावी, अन्यथा राष्ट्रवादी वारकरी व आध्यात्मिक व वारकरी आघाडी महाराष्ट्रभर आंदोलनाने आम्ही त्यांच्या विरुद्ध आम्ही आंदोलन करणार आहोत. आंदोलनाचं स्वरूप भजन कीर्तन करीतच आम्ही आंदोलन करणार आहोत.